नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. त्यांची जीवनगाथा काय आहे, त्यांनी केलेला संघर्ष काय आहे, या सगळ्याच विषयी सविस्तरपणे आपण ह्या सत्रामध्ये जाणून घेत असतो. आज आपण भौतिकशास्त्रात ज्या व्यक्तीला नोबेल पारितोषिक मिळालं आहे असा शास्त्रज्ञ Max plank यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Max plank यांचा क्वांटम सिद्धांत तुम्हाला ठाऊकच असेल. क्वांटम सिद्धांतासाठी ओळखले जाणारे Max plank यांचा स्मृतिदिन, त्याच निमित्ताने त्यांच्या जीवनकार्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, Max plank हे जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांनी पुंज भौतिकीचा शोध लावला. या शोधातून शास्त्र आणि तत्त्वज्ञान यांमधील क्रांतीला सुरुवात झाली. त्यांना पुंजवादाच्या सिद्धांताचे जनक समजले जाते व त्यासाठी त्यांना 1918मध्ये भौतिकशास्त्रातलं नोबेल पारितोषिक देखील मिळालं होतं. प्लँक यांचं कुटुंब पारंपरिक होतं. त्यांचे वडील कील आणि म्युनिच या विद्यापीठात कायद्याचे प्राध्यापक होते. प्लँक यांचे कुटुंब म्युनिकमध्ये आले आणि प्लँक यांनी मॅक्समिलियन्स या शाळेत प्रवेश घेतला, जेथे ते एका तरुण गणिततज्ज्ञ हर्मन म्युलर यांच्या अधिपत्याखाली आले आणि त्यांनी प्लँक यांना खगोलशास्त्र आणि तंत्रशास्त्र याचं गणित शिकवलं. प्लँक यांनी प्रथम ऊर्जा संवर्धनाचे तत्त्व ते शिकले. प्लँक यांचे पदवीचे शिक्षण 17व्या वर्षीच झाले. अशा प्रकारे प्लँक यांचा प्रथमच भौतिकशास्त्राच्या क्षेत्राशी संपर्क साधला गेला. प्लँक यांनी खरं तर गाण्याचे देखील धडे गिरवले होते. पियानो, माउथ ऑर्गन आणि सेलो ते वाजवत असे. यावर त्यांनी अनेक गाणी आणि ओपेरा देखील तयार केला. परंतु संगीताऐवजी त्यांनी भौतिकशास्त्राचा अभ्यास करण्याचं ठरवलं. म्युनिच भौतिकशास्त्राचे प्राध्यापक फिलिप वॉन जॉली यांनी प्लँक यांना भौतिकशास्त्रात जाण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, या क्षेत्रात जवळजवळ प्रत्येक गोष्ट आधीपासूनच सापडली आहे आणि जे काही बाकी आहे ते जागा भरून टाकायचे आहे. प्लँक यांनी उत्तर दिले की आपली इच्छा ही नवीन गोष्टी शोधण्याची नसून केवळ त्या क्षेत्राची ज्ञात मूलतत्वे समजून घेण्याची आहे. आणि म्हणूनच 1874मध्ये म्युनिक विद्यापीठातून त्यांनी अभ्यास सुरू केला. जॉली यांच्या देखरेखीखाली प्लँक यांच्या वैज्ञानिक कारकिर्दीचा पहिला प्रयोग पार पडला. त्यांनी तापलेल्या प्लॅटिनमद्वारे हायड्रोजनच्या प्रसाराचा अभ्यास केला आणि सैद्धांतिक भौतिकशास्त्रात पदार्पण केलं. यानंतर त्यांनी थर्मोडायनॅमिक्स हे त्यांचं क्षेत्र म्हणून निवडलं. ऑक्टोबर 1878मध्ये प्लँक यांनी एक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली आणि 1879मध्ये त्यांचा शोध प्रबंध सादर केला. त्यांनी म्युनिकमधील त्यांच्या पूर्वीच्या शाळेत थोडक्यात गणित आणि भौतिकशास्त्र शिकवलं होतं. 1880पर्यंत प्लँक यांनी युरोपमध्ये 2 उच्च शैक्षणिक पदव्या देखील मिळवल्या. त्यांच्या क्षेत्रातील थेसिस पूर्ण झाल्यावर प्लँक यांनी म्युनिकमध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून काही दिवस काम केलं. सुरुवातीला त्यांच्याकडे शैक्षणिक समुदायाकडून संपूर्ण दुर्लक्ष केले गेले असले तरी उष्णतेच्या सिद्धांताच्या क्षेत्रावर त्यांनी आपलं कार्य वाढवून दिलं आणि एकामागून एक गिब्स सारख्या थर्मोडायनॅमिक्समधले नवे नवे शोध लक्षात आणून दिले. मग मित्रांनो, प्लँकचा क्वांटम सिद्धांत नेमका काय म्हणतो? तर प्रत्येक क्वांटमकडे असलेली ऊर्जा सार्वभौमिक स्थिरतेने गुणाकार असलेल्या रेडिएशन वारंवारते इतकी असते. म्हणजेच ते आपल्याला प्रत्येक क्वांटमची किंवा ऊर्जा प्रवाहाच्या प्रत्येक घटकाची उत्साही वैशिष्ट्ये दर्शवित आहेत. उपकरणांच्या ऊर्जा प्रवाहाचे संचालन आणि निसर्गामध्ये ऊर्जा संतुलनास जाणून घेण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. रेडिएशन लहरींमध्ये प्रवास करतो असा पूर्वीचा सिद्धांत त्यांच्या शोधांनी अवैध ठरवला नाही. त्यानंतरच्या असंख्य अभ्यासानंतर आता शास्त्रज्ञांना असे वाटते की विद्युत कणांच्या किरणांच्या कणांसह लहरींच्या गुणधर्मांची जोडणी करून हलवते. मग विद्यार्थ्यांनो, त्यांनी ज्या वेळेला संशोधन केलं या दरम्यान त्यांनी ऊर्जेची वैशिष्ट्य आणि ते कार्य कसे करतात यांचं विश्लेषण देखील केलं. प्रकाशाचं उत्सर्जन, ऑप्टिकल प्रभाव, वेगवेगळ्या जीवांमध्ये ऊर्जा प्रवाहांचे कार्य यामध्ये त्यांनी ऊर्जेची हालचाल प्रस्थापित केली. आणि हे असं आहे की ऊर्जा स्वतंत्रपणे उत्सर्जित होते, हा सतत प्रवाह नसतो. ऊर्जा प्रत्येक घटक म्हणून ओळखले जाते. या नावावरूनच मग क्वांटम सिद्धांत असं त्याला नाव देण्यात आलं. हा क्वांटम सिद्धांत वैज्ञानिक समाजात यशस्वी होण्यास सुरुवात झाली आणि तोपर्यंत अज्ञात अशा असंख्य घटनांच्या स्पष्टीकरणाला परवानगी दिल्या गेली. त्यानंतर हे संशोधन सुरू ठेवून सार्वभौम स्वरूपाचा स्थिर शोधण्यात आला, म्हणजेच कॉन्स्टंट शोधण्यात आला आणि यामध्ये ते यशस्वी झाले. तेव्हापासूनच आपण प्लँक कॉन्स्टंट म्हणजेच प्लँकचा स्थिर म्हणून देखील आपल्याला माहीत आहे. मग मित्रांनो, प्लँक कॉन्स्टंट यालाच मराठीत प्लँकची स्थिरता असं म्हटलं जातं. मग त्याची नेमकी व्याख्या काय? तर प्लँकची स्थिरता म्हणजे फोटॉनची ऊर्जा त्याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये संबंधित प्रमाणात असते. प्लँकचं स्थिर चिन्ह H याद्वारे व्यक्त केलं जातं. मग प्लँकचं स्थिर चिन्ह म्हणजेच H बरोबर 6.62606896 into 10 raise to -34 J second असा प्लँकचा कॉन्स्टंट असतो. तोच अगदी शॉर्टमध्ये H बरोबर 6.33 into 10 raise to -34 म्हणजेच 6.33 गुणिले 10चा वजा 34वा घात जे पर सेकंद असा वापरला जातो. मग विद्यार्थी मित्रांनो, प्लँक्स कॉन्स्टंट ही भौतिकशास्त्रातील एक महत्त्वाची संज्ञा आहे. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.